मी मधुमती भागवत Yashovaniच्या Diwali Anka दोन हजार चोवीससाठी ही कविता वाचत आहे. कवितेचं शीर्षक आहे शाळा एक प्रवास. शाळा म्हणजे काय असतं? शाळा म्हणजे काय असतं? खडू आणि फळा? की वर्गात पहिलं पाऊल टाकताना, आईचा हात सोडून बाईंचा हात धरताना मनापासून, अगदी मनापासून काढलेला एवढा मोठा गळा? की दिवस जसे पुढे सरतात, महिने आणि वर्ष बनतात, तस तसा कळत नकळत लागलेला लळा? की ताईबाईंच्या संगतीमध्ये, सहल संमेलनांच्या गमतीमध्ये, खाऊ डब्याच्या पंक्तीमध्ये, दरवर्षी विस्तारणाऱ्या मित्रमैत्रिणींच्या गर्दीमध्ये, गप्पाटप्पांच्या मैफिलीतून, लटक्या भांडणांच्या मुशीतून, रुसव्या फुगव्यांच्या खुशीतून, कट्टीबट्टीच्या साक्षीने नकळत सहज फुलवलेला आनंदाचा मळा. शाळा म्हणजे काय असतं? शाळा म्हणजे अभ्यास, मार्क मिळवण्याचा ध्यास, की शाळा म्हणजे शिक्षा, परीक्षांवर परीक्षा? शाळा म्हणजे मॉनिटर, वर्गाचा जो घेतो ताबा, की शाळा म्हणजे पाठच्या बाकावर गुपचूप उघडलेला डबा? शाळा म्हणजे मधली सुट्टी, की वही अपूर्ण राहिली म्हणून अधूनमधून मारलेली बुट्टी? शाळा म्हणजे प्रार्थना, शाळा म्हणजे प्रतिज्ञा, कधी शिक्षकांचे चेले तर कधी त्यांची अवज्ञा. शाळा म्हणजे मित्र मैत्रिणींची भांडणं आणि कधी कधी मैत्रीसाठी जीवसुद्धा टांगणं. शाळा म्हणजे संगीत सूर, की शाळा म्हणजे बोटांनी गुपचूप चाटलेला आमचूर? शाळा म्हणजे वह्या पुस्तकं, कंपास आणि पाटी, गणितं आणि प्रश्नोत्तरं घोटून लिहिण्यासाठी. शाळा म्हणजे शिकणं, सगळं बरोबर लिहिता वाचता मधून मधून चुकणं. शाळा म्हणजे धपाटा, की पाढे धडे सुभाषित माला सूत्र कविता पाठांतराचा लावलेला सपाटा? शाळा म्हणजे संस्कार, आपल्या कक्षांचा विस्तार. शाळा म्हणजे खेळ, नाना कल्पनांचा मेळ. शाळा म्हणजे नक्की काय? मैदान, इमारत, बाकं की वर्ग? की आपल्या आठवणीतला निव्वळ निखळ एक स्वर्ग? शाळा म्हणजे नुसत्याच भरपेट गप्पा, की बालपणच्या वाटेवरचा अविभाज्य टप्पा? शाळा म्हणजे बाई, शाळा म्हणजे सर, की आपल्या घराबाहेरचं आपलंच एक दुसरं घर?
शाळा म्हणजे नक्की काय? शाळा म्हणजे ऊर्जा, अंगांगात सळसळणारी. शाळा म्हणजे विद्युत, आकाशात लकाकणारी. शाळा म्हणजे प्रकाश, आसमंतात पसरणारा. शाळा म्हणजे विकास, तनामनातून फुलणारा. की शाळा एक प्रवास, प्रगतीकडे नेणारा? शाळा म्हणजे अफाट विश्वात उघडणारं एक दार. आकाशाला गवसणी घालायला निघालेल्या पाखरांना फांदीसारखा भक्कम एक मोठा आधार. ही शाळा पाखरांना देते काय? शाळा आपल्या लेकरांना सांगते काय? शाळा देते शिदोरी, ज्ञान, संस्कार, आरोग्य अन आत्मविश्वासाची दोरी. दहावीतले मार्क म्हणजे सगळं काही नसतं, तरी याच शिदोरीवर पुढचं मार्गक्रमण असतं. मळलेल्या पाऊलवाटाच निवडल्या पाहिजेत असं काही नसतं. ठराविकच शिखरांची उंची आजमावली पाहिजे असं मुळीच नसतं. मोडून टाका चाकोरी, नवीन वाटा निवडा. येतील संकटं मध्ये तरी निश्चयानी झगडा. रोवा पावलं खंबीरपणे खुणेच्या या टप्प्यावर आणि घ्या उंच झेप ध्येयाच्या सूर्यावर. नवी स्वप्न, नव्या दिशा, नवे मार्ग, नव्या आशा. इथून पुढच्या प्रवासासाठी मोकळ्या आहेत दाही दिशा. इथून पुढच्या प्रवासासाठी मोकळ्या आहेत दाही दिशा.